नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आप्पे करणार आहोत, त्यासाठी बघा हे जे लोटकं घेतलेले आहे 2 3 4 आणि 5, बघा हे 5 लोटके तांदूळ घेतलेला आहे. रेशनचे तांदूळ आहेत. इडली व आप्प्यांसाठी रेशनचे तांदूळ वापरायचे, म्हणजे ते जाड पण असतात आणि फुगतात पण, इडली पण छान होते मऊसूत. आणि त्याच्यासाठी एक लोटकं आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे, जास्त डाळ घ्यायची नाही, एकच लोटकं घ्यायचं आहे. बघा हे बघा, आपण आता हे सर्व धुवून घेऊया. 2-2 3 वेळा व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत मी हे. आता हे धुवून घेऊया. त्यात आहे ना आपण एक छोटा चमचा मेथी दाणे पण घालणार आहोत, ते पण धुवून घ्यायचे. आता डाळ तांदूळ धुवून घेऊया. डाळ आणि तांदूळ आपण 2-3 पाण्याने 2-3 वेळा धुवून घेतले, 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्यात आता पाणी घालून घेऊया आपण. हे 5 ते 6 तास आपण असंच भिजवून ठेवूया, भिजत ठेवूया आणि नंतर मग बारीक करून घेऊया. तर प्रथम आपण चटणी बनवून घेऊया. हे बघा, हे ओलं खोबरं, 5 ते 6 मिरच्या, कसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं, लसूण, भाजलेले थोडे शेंगदाणे, आणि मीठ. चवीनुसार मीठ. आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्सरमध्ये मी फिरून घेते.
हे बघा, आपण काल तांदूळ 5-6 तास तांदूळ आणि उडीद डाळ 5-6 तास भिजत ठेवले होते. नंतर मी रात्री बारीक करून ठेवलं आहे आणि आता सकाळी हे बघा चांगलं फुगलेलं आहे त्याचं पीठ. आता आपल्याला आप्पे करायचे आहे, त्यासाठी त्याच्यामध्ये सिमला मिरची घालायची, कांदा आणि कोथिंबीर, हे सर्व भाज्या घालून घेऊ. त्यात आपण गाजर पण घालू शकतो, गाजर नाही आता. हे बघा, हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया. रात्रभर फर्मेंट करायला ठेवलं होतं आपण. त्यात आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. त्यात आपण आता इनो घालून घेऊ. इनो किंवा सोडा घातला तरी चालतो. एक पाऊच घातला आपण. त्यावर एक चमचा पाणी घालू. याला आपण आता तडका देऊ. हे बघा, चटणी पण बारीक करून घेतलेली आहे, ती पहिली काढून घेऊया. बघा, आपण आता हे तेल गरम करू, त्याला आपण तडका देणार आहे चटणीला आणि आप्याच्या बॅटरला. तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे आपलं. मोहरी घालू, ती चांगली तडतडून द्यायची आहे.
आणि मग कढीपत्ता घालू. आपण आता ते चटणीवर ओतून घेऊया. हे बघा, आणि लगेच झाकण ठेवायचं. आता पुन्हा आपण तेल घालूया. तेल गरम करून घेऊ. व्यवस्थित हलवून घेते मी चटणीतलं ओतलेलं. बघा किती छान कलर आलाय चटणीला आपल्या. आपली चटणी तयार. आता ही बाजूला ठेवूया. आता पुन्हा त्याच्यात मोहरी घालू. आप्याच्या बॅटरमध्ये आपण आता ही फोडणी घालून घेऊ. कढीपत्ता उडाला, यात घालून घेऊया. व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, आप्पे पात्र गरम करायला ठेवलेले आपण. तोपर्यंत त्याला तेल लावून घेऊ. हे बघा, आपलं तेल लावून झालेलं आहे. आपण आता त्यात घालून घेऊया.
हे बघा, थोडं थोडं घालून घेऊया. पहिलं साहित्य याच्यात घालायचंय, मधलं कसं होतं लगेच हे करपतं. आता झाकण ठेवून 2-3 मिनटं एका साईडने आणि परत उलटून 2-3 मिनटं एका साईडने. हे बघा, 2-2.5 मिनटं झालेले आहेत. पाहूया आपण. हे बघा, झालेले आहे, सहज निघते बघा. सगळे आप्पे मी असेच उलटून घेते. आता पुन्हा 2 मिनटं एका साईडने करून घेऊया. झाकण ठेवून. हे पहा, दुसऱ्या साईडने झालेत का पाहूया आपण. हे बघा, झालेले आहे. आपण काढून घेऊया आता सगळे. हे बघा, आपले आप्पे तयार झालेत. हे बघा, आता दुसरे मी करून घेते. हे बघा, दुसरे पण भर लावले त्याला.
हे बघा किती छान झालेले आहे. बघा किती स्पंजी. तोडून दाखवते. हे बघा, आपली आप्प्याची रेसिपी तयार झाली आहे. हे बघा, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.